माऊली, माऊली कुठे आहे ग?
वरती आहे.
वरती काय करते?
काय खेळत असेल मामा?
आणि तू काय करू राहिली?
हे बाना खेळ केवढे आले.
बा बा बा,
हा बाई, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ डझन आणि मग आता हे बी उमललं असं, मग असे गळून येतील पानं, पानं गळाले.
नऊ डझन याच्यातून येतील का काही अजून? हम्म हम्म मस्त आहे. तिकडे कोणी पेटवलंय ग? लय दूर झालाय ग.
हा ना, ती सोयाबीन काढली ना, तिचं ते भुस्सा पडतो ना, ते पेटवलाय.
हा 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 ना, किती दूर झालाय तो नुसतं.
हम्म. तुम्ही कुठे गेलते सकाळपासून?
अगं मी फटाका आणलाय माऊलीसाठी. या बाय.
हा का?
हम्म बेडी काय म्हणता याला?
हा तो वरती आपटी बॉम्ब.
आपटी बॉम्ब, आपटी बॉम्ब.
हा आपटी बॉम्ब.
ते दुकानदार म्हणे माऊलीसाठी घेऊन जा, फुकट मध्ये दिला. हा ते म्हणे घेऊन जा म्हणे माझ्याकडून.
हा का? हा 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 वरती येतो.
हा ना, म्हणून म्हटलं आता माऊलीला देऊ, खुश होऊन जाईल गडी.
हा चला आता खाली.
चल, या धुराने ना माझा श्वास गुदमरायला लागलाय बर का.
ना लय डोळ्यात चाललाय ग.
हा ना माऊली, ओ माऊली भाऊ, हळू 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 चला, थांबा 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 थांबा, हळू हळू हळू.
माऊली, माऊली, हे माऊली, पप्पानी काय आणलं माहिती तुझ्यासाठी?
अय यार, तुला काय आणलंय मी?
काय आणलं? ही वा आपटे बॉम्ब.
हा
वा, केवढंच आणलं फुकट मध्ये?
फुकट मध्ये दुकानदाराने दिलं माऊलीसाठी.
हा का?
हम्म धर, त्यांना पण दे थोडे थोडे वाजवायला.
वा, लय मस्त आहे. मला पण दे.
मोठे फटाके देतो होते पण म्हटलो नको. अरे हे असं टाकायचं का झाला फुट.
ऐ, माझ्या अंगावर कुठे फोडायला?
खाली टाक खाली.
वाव, किती मस्त आहे.
हम्म
वाव, माझ्या अंगावर फोडू नको.
अंगावर नको फेकू माऊली, खाली खाली. अरे खाली फेक, खाली खाली.
मी फोडतो अंगावर.
त्यांना दे, त्यांच्याकडे दे, त्यांना दे ना वाजवायला.
मला दे, मला पण दे दोन दोन दे. फुटतील तशी.
सगळे खाली नको सांडू ते. दे हिला, हिला दे ना काही.
मला पण हा, दे दे तू दे, तू दे, दोन दे.
दे ग बाई.
बाय.
किती कलर आहे वेगवेगळे ना.
काय
हम्म.
माझ्याकडे माझ्याकडे ठेव. मामा तुमचा
अरे बापरे, अरे अरे लई घाण झाली आता इथं. खाली वाजवायला जाऊ आपण.
शेवटचा फुटला
धर हे झाडून घे. दुसरं झाडू कुठे आहे?
मध्ये.
लई घाण झाली आता इथं पाहिजे कागदांची. हे बघ इथं, हे बघ, हा वाजायचा राहिला हा.
कोणता?
हे बघ वाजला वाटतं.
नाही, फुटला तो.
नाही हे बघ हा इथे इथे हे बघ हा सापडला पाय.
हा हे बघ, हे बघ.
हा बा धर हा घे, वाजव.
फुटले आता सगळे. ह्या काय हा अजून राहिला, हे बघ.
सगळेच फुटले. फोड बरं,
हे
फोड ना, फोड फोड ना.
अजून नाही फुटले आता सगळे.